महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटीक आणि ठुशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. उसापासून बनवतात साखर आणि गूळ, उसापासून बनवतात साखर आणि गूळ, रावांचं नाव घेत मैत्रिणींना वाटते तिळगूळ. माहेर माझे बागायती बागेत पिकल्या केळी, माहेर माझे बागायती बागेत पिकल्या केळी, सासरी नांदत रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, रावांचं नाव घेते आज आहे संक्रांतीच्या हळदी कुंकूचे कारण. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी, मी घेतली रावांसोबत आयुष्यभराची सवारी. विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा, विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा, रावांच्या जीवनात मी सुखाचा निवारा. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान, रावांमुळेच मिळतो मला हळदी कुंकवाचा मान. गाथा वाचते पोथी वाचते गाते मी अभंग, गाथा वाचते पोथी वाचते गाते मी अभंग, रावांच्या संसारात आहे मी दंग. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, रावांचं नाव घेते ऐका देऊन कान.